एक नायक तर एक खलनायक म्हणून प्रसिद्ध मराठी मनोरंजन सृष्टीतील लोकप्रिय अभिनेते sharad ponkshe आणि avinash narkar अनेक नाटक, मालिका आणि चित्रपटातून आपलं आजतागायत मनोरंजन करण्याचं काम ही जोडी करते. आपल्या जिगरी दोस्ताबद्दल सोशल मीडियावर sharad ponkshe यांनी एक खास पोस्ट शेअर केली. यात त्यांनी आता सुरू असलेल्या पुरुष या नाटकातील avinash narkar यांच्याबरोबरचे फोटो आणि कलम 302 या चित्रपटातील त्यांचा एकत्र फोटो सोशल मीडियावर शेअर केलाय. कलम 302 चित्रपट 25 वर्षापूर्वी आणि पुरुष हे नाटक 25 वर्षानंतर असं मोठ्या अक्षरात लिहिलेलं दिसतंय. या फोटोला कॅप्शन देत sharad ponkshe यांनी avinash narkar व त्यांच्या मैत्रीबद्दल लिहिलंय की 1966 साली एकाच वर्षी जन्म घेतला, 1989ला BSTमध्ये एकाच वर्षी नोकरीला लागलो आणि 2025ला आज पुरुष या नाटकामध्ये एकत्र काम करतोय. ये दोस्ती हम नहीं छोडेंगे असं कॅप्शन देत त्यांनी ही पोस्ट शेअर केली आहे. सध्या रंगभूमीवर सुरू असलेलं पुरुष हे नाटक, या नाटकामध्ये ज्येष्ठ अभिनेते sharad ponkshe आणि अभिनेते avinash narkar आपल्याला एकत्र दिसतायत. तर याआधी सुद्धा यांनी एकत्र अनेक असे चित्रपट केलेत. सध्या त्यांचं पुरुष हे नाटक सुरू आहे. यासोबतच avinash narkar हे आपल्याला स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत महत्त्वाची भूमिका साकारताना दिसतात. sharad ponkshe आणि avinash narkar यांना पुन्हा एकदा मोठ्या पडद्यावर एकत्र पाहायला तुम्हाला आवडेल का? तसंच या दोघांचे कोणते चित्रपट तुम्हाला आवडतात हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.